खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये सहकार क्षेत्रामध्ये विशेषतः महाराष्ट्र आणि गुजरात या ठिकाणी अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचं मोठं जाळं तयार झालं आणि या दोन्ही राज्यांच्या विकासामध्ये अर्बन कॉपरेटिव्ह बँकांचा एक खूप मोठा सहभाग आहे. कारण आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल की जोपर्यंत आर्थिक सक्षमता येत नाही, जोपर्यंत आर्थिक अधिकारिता येत नाही, तोपर्यंत आर्थिक विकास होऊ शकत नाही. सामाजिक आर्थिक विकासाच्या चक्रामध्ये जर आपण बघितलं तर ज्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या लेंडिंग इन्स्टिट्यूशन आहेत त्याच ठिकाणी विकास होताना आपल्याला पाहायला मिळतो. जिथे लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स नाहीत त्या ठिकाणी कधीच विकास होत नाही. कारण लोकांजवळ आयडियाज असतात, लोकांजवळ क्षमता असते, कार्यक्षमता असते, लोकांना नवीन काहीतरी करायचं असतं, बिझनेस करायचा असतो, एखादा व्यवसाय उभा करायचा असतो. पण तुमच्यात किती क्षमता असली तरी तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला जोपर्यंत कोणीतरी कर्ज देत नाही तोपर्यंत तुम्हाला मोठं होता येत नाही. आणि म्हणून आपण जर बघितलं तर जिथे जेवढ्या जास्त बँका तिथे तेवढी जास्त समृद्धी आपल्याला पाहायला मिळते. लेंडिंग इन्स्टिट्यूशन्स या आर्थिक अधिकारिता आणतात, या एक प्रकारे आर्थिक सक्षमता आणतात. आणि म्हणून चांगल्या जर इन्स्टिट्यूशन्स असतील आणि त्यांनी जर चांगलं लेंडिंग केलं तर आपल्याला पाहायला मिळतं की त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात सुबत्ता आलेली आपल्याला पाहायला मिळते. व्यवसाय, उद्योग, व्यापार हा सगळा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि महाराष्ट्रामध्ये अर्बन कॉपरेटिव्ह बँकांनी हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलंय.